हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सर्वजण? आशा करते की सगळेजण ठीकच असणार. सगळ्यांना गुड मॉर्निंग सकाळी सकाळी. तर आज मी घेऊन आलेले आहे एक नवीन एक रेसिपी. रेसिपी नाही तर ते एक फळ आहे. तर त्या फळाचे खूप सारे फायदे आहेत आणि तुम्हाला ना सांगणार आहे मी की ते फळ कोणते आहे, त्याला काय म्हणतात आणि हे सगळं सांगणार आहे मी या व्हिडिओमध्ये. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर राहणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि आवडलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर चला आपण बघूया. हे बघा काय आहे, तुम्हाला माहीत असेल किंवा नाही मला माहिती नाही, पण हे आहे शिंगाडा. हे बघा मी घेतलेले आहेत. याचे ना खूप सारे फायदे आहेत आणि खाण्यासाठी पण खूप छान लागतं, खायला पण खूप छान लागतं आणि याचे खाण्याचे पण खूप फायदे आहेत. तर तुम्ही ना बनवू शकता आणि स्पेशल हिवाळ्यामध्ये खातात हे. तर तुम्ही पण असंच एकदा नक्की ट्राय करून बघा आणि याचे फायदे तर खूप आहेत, तुम्हाला सांगणार आहे मी. तर हे बघा, सगळ्यात पहिले तर मी घेतलेले आहेत पाव किलो आणि मी ना याला स्वच्छ असं धुवून घेणार आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर याला शिंगाडा म्हणतात, याचे नाव शिंगाडा आहे. मला पण अगोदर माहीत नव्हतं, पण मी ज्या मावशीकडून भाजी घेते ना त्या मावशीने मला सांगितलं की <clears throat> खायचे याचे खूप सारे फायदे आहेत आणि त्यामुळं मी हे घेतलं आणि मी एकदा खाल्ल्यानंतर मला खूप छान लागलं, तेव्हापासून मी हे खाते. हिवाळ्यात खायला पाहिजे. हे बघा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर हे ना जास्त करून हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यात येते आणि हिवाळ्यामध्ये विकायला येते. हिवाळ्यातच जास्त खातात हे आणि खूप चांगलं असतं, हाडांसाठी चांगलं असतं, शरीरातील रक्ताची पातळी नियंत्रित राहते. खाल्लं पाहिजे हे खूप. ज्यांना माहिती नाही त्यांनी पण हा व्हिडिओ नक्की एकदा बघा आणि नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला एकदा एकदा आवडला ना तुम्हाला आवडेल ही रेसिपी. तर बघा, हे बघा मी एका कढाईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर हे पाणी ठेवलेलं आहे. आता आपण गॅस चालू करून घ्यायचा आहे. गॅस चालू केल्याच्या नंतर ना हे आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत, वाफेवर वाफाळून घ्यायचे आहेत. तर मी याच्यावरतून एक चाळण ठेवणार आहे. चाळणीच्या वरती हे शिंगाडे ठेवणार आहे मी. मला तर पहिले नाव पण माहीत नव्हतं याचं काय, बाजारात विकायला यायचे पण एकदा पण खाल्लं नव्हतं, पण एकदा खाल्ल्यानंतर खूप छान लागलं मला. तर हे बघू शकता तुम्ही, आता मी चाळण ठेवून यामध्ये हे टाकणार आहे शिंगाडे. ते याचं ना बाजारामध्ये पीठ पण भेटतं, उपवासाला पण खातात, याचे लाडू पण, त्याची खीर पण बनवतात. तर अशा पद्धतीने याचं खूप सारं बनतं आणि खूप फायदेशीर पण आहे ना, त्यामुळे खायलाच पाहिजे हे सगळं.
आणि थंडीच्या दिवसात तर खायलाच पाहिजे, म्हणजे शरीराला लागतं थंडीमध्ये. तर हे बघा, अशा पद्धतीने मी आता चाळण ठेवून त्यामध्ये ठेवणार आहे. तर <clears throat> असे ठेवायचे आहेत. कुणी कुणी ना याच्यावरतून असं मीठ पण टाकतं, जेव्हा आपण हे वाफाळतो ना त्यावेळेस मीठ पण टाकतात. मीठ टाकून वाफाळून घ्यायची, कारण की मीठ टाकल्यानं पण छान लागतात, पण मी मीठ नाही टाकत, असेच करते मी, मीठ नाही टाकत. तर अशा पद्धतीनेच मी बनवते. तर वाफाळूनच मला त्या मावशीनं सांगितलं तसं मी बनवते. तर मला खूप आवडले असंच, म्हणून मी असंच बनवते. तर अशा पद्धतीने मी बनवते. तर <clears throat> आता वाफाळून घ्यायचे आहेत आपल्याला छान चाळ. यावर प्लेट झाकून ठेवते मी. प्लेट झाकल्याच्या नंतर अर्धा तास, हा कमीत कमी अर्धा तास म्हणजे शिजून घ्यायचं आहे, कारण की अर्ध्या तासामध्ये मस्त एकदम असे होऊन शिजून जातील छान वाफेवर. तर हे बघा, अशा पद्धतीने ठेवून द्यायचे आहेत. आणि याचे फायदे तर खूप सारे आहेत. कावीळसाठी पण कच्चे खाल्ले तरी पण कावीळ बरा होतो आणि रक्त पण नियंत्रित राहतं. आणखी गरोदर बायकासाठी खूप छान आहे. आणि दुसरं खूप याचे फायदे आहेत, म्हणजे का खूप खूप आहेत असे. <clears throat> याच्यामध्ये ना <clears throat> B6चं तत्वे पण खूप आहेत. <clears throat> शिंगाड्याचे खूप सारे फायदे आहेत, तुम्ही नक्की एकदा बघा. रक्तातील साखरेची पातळी पण नियंत्रित राहते. <clears throat> तर अशा पद्धतीने एकदा बघा, याला उलटं म्हणजे पलटी करून घ्यायचं आहे. 15 मिनिटाच्या नंतर एका बाजूकडून शिजले की दुसरी बाजू शिजून घ्यायची. यामध्ये ना फायबरचे पण प्रमाण असतं जास्त, त्यामुळे खूप फायदेशीर आहे. <clears throat> यामध्ये फायबर असते, <clears throat> तर खूप छान फायदे आहेत याचे. तुम्ही एकदा सर्च करून बघा यूट्यूबवर, ज्यांनी म्हणजे जास्त व्ह्यू झालेले असतात ना त्यांचे व्हिडिओ बघा तुम्ही, कारण की त्यांनी खूप सारे फायदे सांगितलेले आहेत याचे. तर बघू शकता तुम्ही. हे बघा, चाकूने मी ना याला असं टोचून बघते शिजले का नाही ते. चाकू असा घुसला ना आतमध्ये तर समजून जायचं की आपले शिजून गेलेले आहेत. तर छान असं शिजून घ्यायचं आहे. आणि शिजवल्याच्या नंतर मग ना तुम्ही कसं पण खाऊ शकता याचा, म्हणजे याचा शिरा बनवून पण खाऊ शकता तुम्ही. मी तर असंच खाते, याचे छिलके याचे ना हे छिलके सोलून असेच खाते मी, जसं आपण खातो तसं साधं मीठ, कोणी कोणी मीठ टाकून पण खाते. हे बघा, थंड करायला ठेवून देते मी थोडा वेळ. थंड झाल्याच्या नंतर आपण याचे छिलके काढून मी तुम्हाला दाखवते.
तर तुम्ही ना नक्की एकदा हे ट्राय करा, खाऊन बघा आणि हिवाळ्यामध्ये तर नक्की खा. बायकांना खूप आवश्यकता असते, कारण की दिवसभर काम करतात बायका, त्यांना खूप आवश्यकता असते शरीरामध्ये ताकद, तर यामुळे खूप ताकद असते यामध्ये. नक्की खाऊन बघा तुम्ही. मलाच माहीत नव्हतं अगोदर, पण मी तुम्हाला सांगायले आता. तर थंड झाल्याच्या नंतर आपण ना याचे बघून घेऊ. तर तुम्हाला दाखवते मी याचे छिलके काढून. एकदम असं नारळ खाण्यासारखं चांगलं लागतं, पण टेस्ट चांगली असते. मला अगोदर तर वाटलं कसं लागतं काय माहिती, पण खूप छान टेस्ट लागते. एकदा खाल्लं की खातच राहावं असं वाटतं. उपवासाला पण खातात हे. याचे पीठ भेटतं ना, त्याचे पण खूप सारे पीठ भेटतं ना मार्केटमध्ये, त्याचे आपण खूप सारं काही पण बनवून खाऊ शकतो. लाडू पण बनवू शकता, त्याचे लाडू पण मिळतात मार्केटमध्ये. हे बघा, अशा पद्धतीने ना याचे छिलके काढून घ्यायचे आहेत आणि छान शिजलं ना अलगद त्याचे छिलके निघून जातात. हे बघा, अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे. हे ना फळ खूप चविष्ट आणि पौष्टिक फळ आहे. यामध्ये <clears throat> vitamin बीचे खूप सारे तत्व आहेत, खूप सारे म्हणजे खूप आहेत तत्व, ते मला पण माहीत नाही तेवढे, पण खूप शरीरासाठी चांगलं आहे. मला तर त्या मावशीनं सांगितलं की असंच खूप छान असतं खायला, शरीरासाठी थंडीमध्ये खायलाच पाहिजे, त्यामुळे मी हे घेऊन आले होते. तर मला पण खूप आवडले हे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडते का नाही नक्की कमेंट करून मला सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ट्राय करून बघा एकदा, तुम्हाला कसं वाटते ते. आणि खायलाच पाहिजे सगळ्यांनी. हे बघा, अशा पद्धतीने याचे छिलके काढून घेतलेले आहेत सगळे. तर हे बघा, निघतात सहजपणे, शिजलं ना तर त्याचे छिलके अलगद निघतात. एक चाकून एक चीर मारायची आणि त्याला असं दाबून घ्यायचं ना, अलगद छिलके निघून जातात. हे बघा, मी सगळे फ्राय केले पण सगळे शिजवले, सॉरी सगळे शिजवले, पण मी जास्त नाही काढून ठेवले, कारण की मी सगळे एकदाच नाही काढून ठेवत, जसे खायला लागते तसे थोडे थोडे काढून ठेवते. माझ्या घरी कोणी खातच नाही, मुलं पण खात नाहीत, त्याला बघूनच खात नाहीत, म्हणून मी एकटीच खाते, म्हणून एकटीसाठीच मी आणले होते हे. तर हे बघा, खूप महाग आहेत मार्केटमध्ये, 30 रुपये 40 रुपये पाव आहेत हे. तर बघा तुम्ही, तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझे व्हिडिओ कसे वाटतात, माझी रेसिपी कशी वाटतात तुम्हाला नक्की सांगा. मी आज हा व्हिडिओ का बनवला, कारण की सगळ्यांना माहीत व्हायला पाहिजे ना की हे खाण्यासाठी खूप मार्केटमध्ये दिसते तर खरी, पण आपण ट्राय करत नाही कधी, बनवून बघत नाही. तर बघा, नक्की ट्राय करा आणि सांगा. Bye bye.